या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यात असलेल्या होटगी लघु पाटबंधारे तलावासंदर्भात एक अतिशय महत्त्वाची सूचना आज जारी करण्यात आली आहे. ही सूचना सोलापूर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता पवार यांनी प्रसिद्ध केली आहे. होटगी लघु पाटबंधारे तलाव, ज्याची एकूण साठवण क्षमता 5.28 दशलक्ष घनमीटर आहे, तो आता पूर्ण क्षमतेने म्हणजेच 100% भरलेला आहे. सध्या या परिसरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे आणि धरणात येणाऱ्या पाण्याच्या वाढत्या प्रमाणामुळे तलावातील पाण्याची पातळी कमाल मर्यादेपर्यंत पोहोचली आहे. विशेष बाब म्हणजे हा तलाव द्वारविरहित आहे. याचा अर्थ तलावातून पाण्याचा विसर्ग नियंत्रित करण्यासाठी कोणतेही दरवाजे नाही आहेत. त्यामुळे सध्या तलावाच्या सांडव्याद्वारे अनियंत्रित पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. या अनियंत्रित विसर्गामुळे नाल्याकाठाच्या गावामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर पाटबंधारे विभागाने सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. विशेषतः नाल्यालगत किंवा ओढ्याजवळ राहणाऱ्या नागरिकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत की कोणीही पाण्याजवळ जाऊ नये. यामुळे संभाव्य धोका टाळता येईल आणि जीवितहानी किंवा इतर नुकसान टाळण्यास मदत होणार आहे. सोलापूर पाटबंधारे विभागाने सर्व संबंधित ग्रामपंचायतींना या अनियंत्रित विसर्गाबाबत सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. ग्रामपंचायतींना स्थानिक पातळीवर नागरिकांना माहिती देणे, सतर्कतेचा उपाययोजना राबवणे आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तातडीने प्रशासनाशी संपर्क साधण्यास सांगण्यात आले आहे. यामुळे स्थानिक पातळीवर कोणतीही अनुचित घटना घडण्यापासून रोखता येईल अशी प्रशासनाची अपेक्षा आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात आणखी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे होटगी तलावातील पाण्याचा विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. यामुळे प्रशासनाने नागरिकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. विशेषतः नदीकाठ, नाल्याकाठ किंवा कमी उंचीच्या भागात राहणाऱ्या नागरिकांनी आपल्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेटसाठी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी संपर्कात राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.